नमस्कार मित्रांनो, तर आज घरच्यांनी मला पोळ्याच्या निमित्तानं सगळ्या देवाला नारळ वगैरे फोडण्यासाठी पाठवलं होतं. तर हे आमच्या गावातलं जुन्या गावातलं मंदिर मारुतीचं. तर गेल्यानंतर तिथं मग देवाचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे घेतल्यानंतर बाजूलाच कामाई वगैरे ते देव होते, देवी होत्या, तर त्यांचंही दर्शन घेऊन तिथं त्यांना पाणी ते वाढलं आणि नारळ वगैरे फोडून घेतले. नारळ फोडताना गजभाऊ पण आमच्या गावातले आले होते तिथं नारळ वगैरे फोडायला, त्यांच्यासोबत पूजा वगैरे करून घेतली. तर हे आमचं जुन्या गावचं सगळं इथं पहिलं गाव होतं, इथून सगळं गाव आमचं उठून दुसरीकडे बसलेलं आहे. तर तिथं नारळ वगैरे फोडून घेतलं. आणि हे जुन्या गावातलं आमचं मंदिर पहिलं, तर हे मंदिर आता थोडं पडलेलं आहे, बाजूनं झाडं झुडपं काटे वाढलेत थोडं, आणि इथं कोणी सध्या येत जात नाही, कारण नवीन मंदिर बांधल्यामुळं तिकडंच सगळे जातात सध्या. तर इथं मागं एक देव होता, नारळ फोडायला जायचं होतं, तर रस्ता खूप बेकार होता तिथं. तर आम्ही तिकडं नारळ फोडून आलो. आणि हे मंदिर जे आहे ते इसवी सन एकोणीसशे त्रेपन्नमध्ये बांधलेलं आहे आणि आणखी ते आहे चांगल्या कंडिशनमध्ये, थोडं पडले वगैरे आहे कारण तिथं कोणी राहत नाही, साफ वगैरे करत नाही. तर तिथून आलो आम्ही. नंतर चिखलानं पाय ते भरले होते, आधी पाय वगैरे धुवून घेतले आणि धुवून घेतल्यानंतर तिथं चिखल खूप झाला होता, पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळं सगळीकडे चिखल चिखल झाला होता. तर मित्र म्हणला होता की हे सगळं आपण साफ करू. ठीक आहे म्हणलं चल, गावातले सगळे लोकं पण येतात आज सण असल्यामुळे सगळे नारळ वगैरे फोडायला. तर ते सर दोघांनी मिळून साफ वगैरे करून घेतलं, तर एकदम स्वच्छ झालं. नंतर ते एकदम भारी वाटू लागलं, ते स्वच्छ झालं होतं सगळं. नंतर आम्हाला तिथून बेलजाळीच्या महादेवाच्या मंदिरात यायचं होतं. ते हे आमचं बेलजाळीतलं महादेवाचं मंदिर आहे. तर इथं असं होतं की पहिलं एवढे बेलाचे झाडं होते की खूपच असा दिवसा अंधार असायचा असं मी ऐकलेलं आहे. तर ते कालांतरानं थोडं थोडं तोडत तोडत ते सगळं वृक्षतोड झालेली आहे त्याच्यामुळं. आणि मंदिरमधून बघलं तर एकदम खूप छान होतं, एकदम शांत आणि प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पण लाईटिंग वगैरे सगळं एकदम भारी दिसत होतं. वरचं थोडं छताचं काम राहिलेलं आहे, तर ते घंटी वगैरे बसवायची होती, त्याच्यामुळे थोडं काम राहिले ते. बाजूलाच आमच्या गोविंद भाऊचा आखाडा होता. गोविंद भाऊ आमचे दूध उत्पादक शेतकरी आहेत, तर म्हशीला दूध वगैरे होते, पाणी बिणी मारत होते, त्यांना चारा वगैरे टाकायला. पण म्हशी तर माझ्याकडे अशा बघू लागले की हे कोण आहे की नवीनच पाणी म्हणून. जनावरांनाही खूप हे असते, माया वगैरे असते त्याच्या लावलं तर. नंतरच लगेच आम्हाला जायचं होतं पोळा फिरवायला, तर आम्ही बैलाचा वगैरे ते साज वज करायला चालू होतं. तर तिथून आम्ही साज वगैरे करून घेऊन आलो मा मारुती मंदिराकडे गावाकडं. तर शंकरभाऊ भाऊ हे ते फोटो वगैरे काढण्यात बिझी होते, मी पण त्याच्या बाजूला होतो, फोटो वगैरे काढले आम्ही थोडे. नंतर आमच्या मित्रानं विशालनं हे आणले होते त्यांच्या घरचे दोन गोरे बारके, ते ते गोरे सध्या तापड आहेत, ते थोडे ऐकतच नव्हते. तर तिथून नंतर पोळा वगैरे सुरू झाला, पोळा फिरला. तर कालांतराने हे पहिलं हे सगळं ग्राउंड भरून जायचं होतं बैलांना. तर कालांतराने थोडं थोडं कमी होत चालल्या, तरी खूप बैल आले होते. नंतर गावाकडं आलो, घरी आलो. घरी आल्यानंतर त्यांची पूजा वगैरे केली, बैलाची पूजा वगैरे करून त्यांना खाऊ ते घातलं, गहू वगैरे ते. आणि खाऊ ते घातल्यानंतर त्यांचं पाया पडून लगेच त्यांचा सगळा साज वगैरे काढला. तर आईला म्हणलं ते फोटो काढतो, तर आईनं लगेच डोक्यावर पदर वगैरे घेतला. तर मला वाटतं ही शेवटची पिढी असेल की एवढं डोक्यावरचा पदर विदर हे ते गोष्टी कालांतराने हे पण संपुष्टात येत राहिल्या आजकालच्या नव्या पिढ्यांनी. तरी आमच्या गावातले मातंग समाजाचे यांची एक प्रथाच आहे की वाजवणं हे ते. गावात कुठलाही कार्यक्रम असला देवाचा की हे येतात. तर हे त्यांच्या मुलालासुद्धा शिकू लागले कसं वाजवायचं, ते मुलगा पण शिकला, खूप चांगल्या प्रकारे ते वाजवू पण लागलं होतं. तर आमचं कार्तिक छोटा होता, भावाचा मुलगा छोटा, ते त्याच्या याच्यावर नाचू लागला होता मस्त.